नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भारत माता की भारत मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की।
फिरणार आहेत. एक आम्ही फॅमिली पेज पण बनवलंय, पुलवामा फॅमिली सपोर्ट. त्याच्यावर ज्यांनी पैसे दिले रोज अपडेट होणार. आणि प्लस नाव द्या मला. नाही नाही, नाव पाहिजे.
एक 2 मिनिट हे आंदोलन होऊ द्या ना, एवढं एवढं आंदोलन
मागे सरका, मागे सरका.
पुलवामा हल्ल्याचा निषेध म्हणून, त्या भडव्या पाकिस्तानचा निषेध म्हणून, या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व लातूरकर अतिशय अतिशय निषेध करतो. ह्या हल्ल्याचा, ह्या भ्याड हल्ल्याचा सर्व लातूरकरांच्या वतीनं आम्ही लातूरकर, सर्व देशभक्त, सर्व पक्षीय, सर्व संघटना आम्ही इथं जाहीर निषेध करण्यासाठी जमलोय. ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करावा एवढा कमी आहे आणि या हल्ल्याचा प्रत्युत्तर म्हणून आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असं आवाहन करतो की यावेळेस सर्जिकल स्ट्राईक न करता डायरेक्ट हल्ला करावा आणि युद्ध करून ह्या पाकिस्तानची मस्ती कायमची जिरवावी.
भारत माता की, भारत माता की.